दादरला आम्ही थर लावले, पूर्ण 5 थर आमचे यशस्वी झाले आणि उतरताना थोडी गडबड झाली, मुलींचे पाय सटकले वरून, मग मानेवर पूर्ण वेट आलं आणि मग खाली डोकं आपटलं जोरात.
डायरेक्ट मग सगळे लोक माझ्या खालती पडले आणि डायरेक्ट मी बेहोश झालो.
ॲक्च्युली आम्ही दिवसभर आमचे थर लागत होते प्रभादेवीमध्ये, नंतर मग वरळीमध्ये आणि मग लोअर परेल, सगळीकडे आम्ही थर लावले. शेवटचा आमचा थर लावायचा होता तो दादरला होता. तर दादरला आम्ही थर लावले, पूर्ण 5 थर आमचे यशस्वी झाले आणि उतरताना थोडी गडबड झाली, मुलींचे पाय सटकले वरून आणि 3 मुली अंगावर आल्या, त्यांचा पाय सटकला, त्या अंगावर आल्या, मग मानेवर पूर्ण वेट आलं आणि मग खाली डोकं आपटलं जोरात, म्हणून मग डोक्याला दुखापत झाली. त्यानंतर मग मंडळातले सगळेजण होतेच, त्यांनी मग हॉस्पिटलमध्ये वगैरे ॲडमिट केलं. नंतर आमच्या अक्षता मॅडम आहेत तेंडुलकर, त्या पण होत्या आलेल्या, सगळेजण होते, सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि
विमा कवचबद्दल काही पाठपुरावा केला आहे का?
हां, म्हणजे मंडळातले जे कार्यकारिणी सदस्य वगैरे आहेत ते सगळे त्याबद्दल पाठपुरावा करतात.
तुम्ही गोविंदा पथकामध्ये सामील झाला होता, तुम्हाला आता जखम झालेली आहे, तुम्ही ॲडमिट आहात, नेमकं काय घडलं होतं तेव्हा?
पहिला मी ना तिकडं खालती उभा होता, खालती मी उभा होता. मग त्याच्यानंतर मग माझ्यावरती सगळे लोक चढले. मग चढून नंतर काय झालं, मग डायरेक्ट मग सगळे लोक माझ्या खालती पडले आणि डायरेक्ट मी बेहोश झालो. आणि मग नंतरचं मला काय माहीतच नाही माझं कसं काय झालं. मग इकडं आल्यानंतर मग मला सगळे लोक पाणी मारले, धनु उठ उठ करून, मी उठला नाही. मग नंतर मला ऑक्सिजन टाकलं म्हणून चांगलं थोडं.